ही बाब अतिशय खरी असली तर गंभीर आहे. त्या संदर्भातली नोंद सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलीच पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाची व्यक्ती असले, कार्यकर्ते असले तरी ह्या देशातले जे चार स्तंभ आहेत त्याच्यातला महत्त्वाचा स्तंभ हा आपला पत्रकारिता आहे. धक्का लागता कामा नये किंवा मारपीट होता कामा नये, ही अतिशय निषेधार्ह बाब आहे.
पूर्वी गावामध्ये एका लहान मुलीवर बलात्काराचा आरोप झाला होता आणि त्या संदर्भातली बातमी केली होती म्हणून मारहाण झाली.
कधी झाली? मी आज सकाळपासून वेगवेगळ्या आपल्या रिसोर्सेस मोबिलायझेशनच्या करता मी आज दिवसभर म्हणजे इथं येईपर्यंत सह्याद्रीला होतो. मला त्याबद्दल यत्किंचितही माहिती नाही. वास्तविक माझं तिथलं काम झाल्यानंतर मी देवेंद्र फडणवीस पण काही मिटिंगच्या निमित्तानं त्यांच्या चेंबरला, सह्याद्रीला त्यांनी चेंबर केलं तिथं होते, परंतु तिथं वेगळ्या विषयावर आमच्या दोघांची चर्चा झाली. नंतर मी इथं डायरेक्ट आलो. आता तुम्ही हा मुद्दा काढताय, खरं तर त्याबद्दल यत्किंचितही मला माहिती नाही, पण ही बाब अतिशय खरी असली तर गंभीर आहे. त्या संदर्भातली नोंद सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलीच पाहिजे. आज राज्याचे प्रमुख हे काहीतरी दौऱ्यावर त्या ठिकाणी गेलेले आहेत. मी त्यांच्याशी पण संपर्क साधीन आणि कुठल्याही राजकीय पक्षाची व्यक्ती असले, कार्यकर्ते असले तरी ह्या देशातले जे चार स्तंभ आहेत त्याच्यातला महत्त्वाचा स्तंभ हा आपला पत्रकारिता आहे. त्यालाही कुठेही अशा प्रकारे धक्का लागता कामा नये किंवा मारपीट होता कामा नये, ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. पण मी पुन्हा सांगतो की मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून आता तुमच्याशी बोलून ज्यावेळेस गाडीत बसील त्यावेळेस मी पोलीस खात्याच्या वरिष्ठांशी संपर्क साधून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे, कोण ह्याच्या संदर्भामध्ये म्हणजे कुणी हे सगळं कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल जर ते कृत्य केलेलं खरं असेल तर त्यावर कुठला गुन्हा दाखल केलेला आहे, पुढची काय कार्यवाही केलेली आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊन त्यांना ज्या योग्य त्या सूचना देण्याची गरज आहे ती माझ्याकडे.